आज चाळीस टक्के शाळेतले पोरं गेले, कुणीच बोलत नाही. त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. दहा टक्के लोक शेअर मार्केटमध्ये भिकारी झालेले कीर्तनात बसले चौघ जण. खरं का खोटं बोला? पैसे गेलेले माझ्याकडे बसले तीन हजार. उभा करून नाव सांगा. तुमच्या बापाला माहित होतं दोन रुपयाला छत्तीस रुपये. हसण्यावाली गोष्टी घेऊ नका, विनोद आहे का हा बोला? काहीच नाही, काही जमत नाही तुम्हाला. माहित नाही का तुम्हाला तुमची मुलगी प्रेमात पडली? माहित नाही का तुमच्या मुलगाला नाही दारूची सवय? आज बापावर कर्ज नाही, पोरांवर कर्ज आहे. बोला तुमचं काय मत आहे? तुम्ही काही बोला. पोरावर कर्ज आहे, बापावर कर्ज नाही. पोराची गाडी हप्त्यावर आहे. बापाला मोबाईल शॉपिंग टाकून दिली, पोरानं गेम सुरू केली. तीन हजार लावले, नऊ हजार आले. नऊ हजार लावले, चाळीस हजार आले. हजाराची पार्टी दिली, चाळीस लावले, दीड लाख गेले. दुकान विकली दोघं जण तिच्या. बोला तुमचं काय मत आहे? म्हटलं तर तुमची माझी पहिली शेवटची गाठ. खरं आहे का खोटं आहे बोला. तुम्ही काहीच बोला. कर्ज बापानं काढायचं आणि बाजू हिनं घ्यायची. ही मूर्खासारखी म्हणती तीन लाख पैसे काही नाही नाही, पण उद्या जर माझ्या दाद्यानं काही बरं वाईट केलं ते इस्टेटीला का? बोला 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 ना, अरे बोला. इस्टेटीला का गाडी लावायची हे समजत नाही का? बाप केलं त्या बापाला आयुष्यभर. पोरीचं बाप त्यानं सांभाळायचं, पोराचं बाप त्यानं सांभाळायचं. दहा लाखाची गाय बापाने जमीन विकायची, कर्ज फेडायचं, पोरानं प्यायला सुरुवात करायची. आईनं म्हणायचं कुठं काय पितोय. पोरानं कोणशी पोरगी आणायची, आईनं म्हणायचं आणू द्या, किती भाग्यवान आहे, लोकांच्या पोरांना बायको करता बायको मिळालं, त्यानं कोणशी का होईना पण म्हणा ना म्हणा. समजत नाही आपल्याला. पोरगी पळून गेले म्हणती मला अंदाज आला, तू काय आम्हाला पाहिजे समजत.
ए बोरा, ए खाली बस बस का?
लोकांना राग येतोय, पण वस्तुस्थिती खरी का खोटी का? त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. सांगू कुठं जाऊ सांगू का?
मारत
आज शंभर पोरांमध्ये त्र्याण्णव पोरं दारू पितात. बोला तुमचं काय मत आहे? बोला कोण? आणि बोलल्यावर तो सकाळ बोल राहील का?
जो बोलेल तो सकाळ बोल राहील का? खरंय का खोटं आहे बोला? आज अक्षरशः महिला मंडळ, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे. आज बोलायच्या गोष्टी राहिल्या नाही. बाप जिवंत आहे, मुलगा गेलाय, ही परिस्थिती आहे. काय आयुष्य बापाने बाप गेले, गेला मुलगा गेला, मला मुलगा गेला. सांगा मला आईला का जगायचं, का का जगायचं तुम्ही विचार करा. त्याची फी भरायला स्वतःच्या गळ्याच्या बायकोच्या गळ्यात दागिने मोडले, तीन रंगाचं लुगडं नेसून आईला मोठं केलंय पोराला. आणि ते पोरग जर आईच्या अगोदर जात असेल तर तुम्ही आयुष्यात काय कमवलं? त्या गाड्यांना बंगल्यांना आग लावता तुमच्या. सांगा महिला मंडळ, गोष्ट खरी का खोटी? आज जर बाप जिवंत नाही, मुलगा गेला, मुलगा गेला, आई जर त्याच्या प्रेताजवळ रडत असेल तर आईनं काय कमवलं आयुष्यात मला सांगा. एक वाक्य सांगू, काहीच नसू द्या, मुलगा जरी असला तरी आई श्रीमंत आहे. पुढे ऐकायचं का? बाळाला बाळ जरी झालं तरी आईला ते बाळ आहे. झोपडी पुढे जरी मुलाच्या बसली ना तरी तिला महाला पुढे बसण्याचा आला. ती माझ्या पोराशी आहे. आज अक्षरशः महिला मंडळी चार वर्ष आई मुलाची हाती मला एखादा माणूस जर तरुणपणात मेला, त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं ना तर प्रेताजवळ त्याची लहानाली पोरं उड्या आणतात, हो उड्या आणतात, उड्या. काय माहित त्यांना माझा बाप केलाय, काय माहित त्यांना माझी आई विधवा झाली, काय माहित त्यांना माझ्या आईला विधवापणाचा डाग लागलाय. आज ती पोरं आईला विचारतात, आई आई माझ्या बाबाला लोक का आंघोळ घालतात? आणि तीच पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून कुणा चालवलं सांग, आई लोकांनी कुणा चालवलं? आणि तीच पोर आईला विचारतात, आई पेटवला ग माझा बाप, आई पेटला, पेटला माझा बाप. आई म्हणते तुझा बाबा मेला नाही, तुझा बाबा देवा घरी गेला. ती पोरग पाठ करत सगळ्यांना सांगत, माझा बाबा देवा घरी गेला. ती शाळेतली पोरं म्हणतात, तू खेळत का नाही? आज माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही म्हणून मी खेळत नाही. ती शाळेतली पोरं म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेला तुझा बाबा रे मेलाय, तुला बाबा नाहीये. ते पोरग घरी येत आईला म्हणत, आई मेलाय माझा बाप, मेलाय.
धाडकन आईला चक्कर येते. आज तीन वर्षाची पोरं बापाच्या दाव्याला आहेत, स्तनातली दूध पिणारी पोरं बापाच्या दाव्याला आहेत, आणि आज पोटातली पोरं बापाच्या दाव्याला आहेत. कसायाला काय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे तुमची काय. आणि लग्न जमवणारे दलाल नीट ऐका, नालायक मध्यस्थी करणारे. नवरदेव दारू पितो हे बैठकीत सांगा, पण एखाद्या त्या गरीबाच्या मुलीची जिंदगी बर्बाद करू नका मला सांगा. जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलंच महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला परत बोलायचं नाही, त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग काय तुला काय भानगड आहे. तुम्हाला खरं सांगा, माणसं म्हणतात मुलं लई आहेत, चुकीचं आहे, पोरगी देण्याच्या लायक पोरच नाही तुम्हाला.